आम्हाला महाविकास आघाडीत न घेतल्यास स्वबळावर विधानसभा निवडणूक लढणार, अशी घोषणा रिपाई गवई गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस राजेंद्र गवई यांनी एक पत्रकार परिषद आयोजित करून त्यामध्ये केली. मविआने जर वंचित आणि रिपाईसोबत युती केली असती तर लोकसभा निवडणुकीत आणखी सहा जागा वाढल्या असत्या. त्याचबरोबर मविआने वंचित आणि रिपाईला सोबत घेतल्यास त्यांना विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा होऊ शकतो. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आम्ही दहा जागांची मागणी करणार, आम्हाला महाविकास आघाडीत न घेतल्यास स्वबळावर विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं आणि खासदार बळवंत वानखडे यांची दर्यापूर विधानसभा स्वतः लढण्याची मनीषा डॉक्टर राजेंद्र गवई यांनी व्यक्त केली.
नुकत्याच निवडणुका झाल्यात, आम्ही सुद्धा स्वबळावरती लढलो, वंचितसुद्धा स्वबळावरती लढली, महाविकास आघाडी लढली, महायुती लढली. महाराष्ट्रामध्ये महा आघाडीचा परफॉर्मन्स चांगला राहिला, परंतु तो याच्यापेक्षाही चांगला राहू शकला असता. मी जो अठ्ठेचाळीस मतदारसंघाचा अभ्यास केला आणि उमेदवारांना मिळालेल्या मतांचा अभ्यास केला, त्यावरून असं निष्कर्ष मी केलेला आहे की जर महाविकास आघाडीने वंचित आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासोबत जर युती केली असती तर त्यांच्या पाच जागा वाढल्या असत्या. जर का Congress महाविकास आघाडीने रि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासोबत युती केली असती तर एक जागा वाढली असती. जर का वंचितसोबत आघाडी केली असती तर चार जागा वाढल्या असतात आणि आमच्या दोघांची युती केली असती तर पाच जागा वाढल्या असत्या. आम्हाला विदर्भात जरी चांगला परफॉर्मन्स करता आला नाही, आम्ही त्याची बद्दल एक बैठक ठेवणार आहोत, कारण मीमांसा आम्ही करू. परंतु वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये सातारामध्ये आमच्या उमेदवाराला सदोतीस हजार मतं भेटले आणि जो विजयी उमेदवार आहे, आमचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावरती होता आणि जो विजयी उमेदवार आहे तो काय केवळ ब बत्तीस हजार मताने विजयी झाला. तिथे वंचितचा सुद्धा उमेदवार होता, त्यांना अकरा हजार मतं भेटले. पण केवळ आमचा उमेदवार आणि तिसऱ्या क्रमांक दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार यांची जर बेरीज केली तरी सीट निवडून आली असती. त्याच्यामुळे वेळ अजूनही गेलेली नाही आहे. या निकालामुळे निश्चितच महायुतीसुद्धा जागृत झालेली आहे. पुढच्या वेळेस चांगला परफॉर्मन्स करण्याचा ते प्रयत्न करतील. तेव्हा महाविकास आघाडीला हा आपला परफॉर्मन्स टिकवायचा असेल, आमची आजही ऑफर आहे की आज आम्ही त्यांच्यासोबत काम करू इच्छितो. आमचे काही विधानसभेचे काही मतदारसंघ राहतील, त्या मतदारसंघामध्ये त्यांनी आम्हाला उमेदवारी द्यावी.
हा आमचा पहिला पर्याय राहील. बाळासाहेब आंबेडकर आणि मी आम्ही विशाल पाटील यांच्या प्रचाराला सोबत होतो. दोघांच्या दोघे जण आम्ही एकाच मंचावरती होतो. केवळ दोघांच्याच सभा घेतल्या त्यांनी, कोणत्याही नेत्यांच्या सभा घेतला नाही आणि तीसुद्धा सीट निवडून आली. एक चांगला संदेश कदाचित गेला असेल की बाळासाहेब आंबेडकरांनी राजेंद्र गवई सोबत आहे. तर आमचा दुसरा पर्याय राहील बाळासाहेब आंबेडकरांसोबत चर्चा करणं, अन्यथा आम्ही स्वबळावरती लढू. आदरणीय ताईसाहेब आल्या होत्या, यशोमती ताई, बळवंतरावसुद्धा आले होते. विड्रॉल घेण्याला केवळ तीन तास उरले होते. तीन तासात निर्णय होत नाही. मी बावीस एप बावीस मार्चला मला खरगे साहेबांनी बोलावलं आणि खरगे साहेबांच्या घरात शिरण्यापूर्वी मी ताईसाहेबांना फोन केला, कारण की शेवटी ताईसाहेब ह्या अमरावतीच्या नेत्या आहेत. मी अनेक दुसऱ्यांनाही फोन करू शकलो असतो, नाना पटोले यांनाही फोन करू शक करू शकलो असतो, विजय वडेट्टीवार यांनाही फोन करू शकलो असतो, वर्षा गायकवाड यांनाही फोन करू शकलो असतो, परंतु स्थानिक नेत्या ताई होत्या, त्यामुळे त्या दिवशी जर काही झालं असतं तर काहीतरी निर्णय लागला असता. तीन घंटे राहिलेले आहेत, ताईंनी शब्द दिला असता, ठीक आहे, ताई सर्व ताईसुद्धा महत्त्वाच्या नेत्या आहेत, पण खरगे साहेबांसमोर जर शब्द झाला असता तर कदाचित आम्ही विड्रॉल केला असता. मी सांगितलं परफॉर्मन्स आमचा विदर्भात पुअर झाला ना, बाकीच्या ठिकाणी तर चांगला झालाच आहे.
मूळ विदर्भात असल्यानंतरही विदर्भात.
हां ठीक आहे ना, परफॉर्मन्स तो त्या त्या वेळेची सिच्युएशन असते. यावेळेची सिच्युएशन वेगळी होती. यावेळेस पहिल्यांदा बौद्ध समाजाचा उमेदवार दोन हजार नऊच्या नंतर, जेव्हा मी दोन हजार नऊला उभा होतो, तशा प्रकारची स्थिती यावेळेस झालेली होती. समाजाने निर्णय घेतला होता, काही समाजाने भाभींना पाळण्याचा निर्णय घेतला होता. तर यावेळची स्थिती ही स्थिती वेगळी होती. प्रत्येकच वेळेस अशी स्थिती राहील असं नाही आहे. मूळ पक्षालाही अमरावतीमध्ये नाकारलं गेलं, मूळ घराण्यालाही नाकारलं गेलं. तशा प्रकारची स्थिती प्रत्येक वेळेस राहील असं नाही आहे. आमचा वैचारिक मुद्दा तर आहे, आमचा मूळ पक्ष आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहे, फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत, शिवाजी महाराजांचे विचार आहेत, ते विचार घेऊन आम्ही आहोत. त्याच्यामुळे हा विचार घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहोत. परंतु या विचाराला डावलून केवळ हा उमेदवार विजयी होईल तो निकष घेऊन हा विचार डावलला गेला. तर आम्ही कुठे कमी पडलो, काय कमी पडलो याचा आम्ही अभ्यास करणार ना. हा एक आमच्यासाठी एक चिंतेचा प्रश्न आहे. चिंतेचा प्रश्न असा आहे की आता विचार महत्त्वाचे राहिले की जो माहोल बनतो म्हणतात त्याला, की एक आघाडी बनल्यानंतर एक माहोल बनतो, तो माहोल बनणं क बनवणं महत्त्वाचं आहे की विचार महत्त्वाचे आहे? हा विचार तर आज आमच्यासमोर येऊ लागला आहे. आम्ही तर एका विचाराने पुढे आलेलो होतो. आम्हाला सुद्धा खरगे साहेबांनी बावीस तारखे बावीस तारखेला त्यांच्या पक्षाच्या चिन्हावरती लढवण्याची एक विचार पुढे ठेवला, आम्ही तो विचार नाकारला. पण तेवढे त्याग करून सुद्धा आम्हाला मतं भेटली नाही. हा चिंतेचा विषय आमच्यासाठी जरूरच आहे. माझी दर्यापूरमध्ये लढण्याची इच्छा आहे. आमच्या जिल्हाध्यक्षाने जर तिकीट दिली तर द आमचे जिल्हाध्यक्ष इथे आहेत हिम्मत ढोलेजी, आमचे शहर अध्यक्ष आहेत, या दोघांनाही मी विनंती करतो की जर मला सीट भेटली तर मी लढेल. आणि फक्त महाविकास आघाडीसोबत युती झाली तरच नाही, मी स्वबळावरती सुद्धा लढण्यास यावेळेस तयार आहे. लोकसभेचा निकाल लागला, सात दिवस झालेत. पूर्ण लोकसभेच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांचा अभ्यास केला. त्या अभ्यासाअंती महाविकास आघाडीचे आज जरी एकतीस उमेदवार निवडून आलेत तरी त्यांचे सहा उमेदवार अधिक निवडून आलेले असते जर त्यांनी वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन पक्षासोबत युती केली असती तर. त्या अभ्यासाअंती मी असं बघितलं की जे महाविकास आघाडीचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावरती होते त्या चार ठिकाणी जर का बाळासाहेब आंबेडकरांचे मतं मिळाले असते तर ते निवडून आले असते. आणि एका ठिकाणी सातारामध्ये जो दुसरा उमेदवार निवडून आलेला आहे, जो उमेद दुसऱ्या क्रमांकावरती निव उमेदवार आहे शशिकांत शिंदे, शरद पवार पक्षाचे, त्यांच्या मताच्या ना आमच्या म उमेदवाराचे मतं जर मिळाले तर ही सीट आठ ते नऊ हजारांनी निवडून आली असती. आमच्या उमेदवाराला सदोतीस हजार मतं प पडली आणि त्या ठिकाणी वंचितसुद्धा उभी होती, वंचित बरीच मागे राहिलेली आहे. तेव्हा हेच सांगण्याचा आमचा उद्देश आहे की अजूनही वेळ गेलेली नाही आहे. त्यांना त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे, परंतु याच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स करू शकता. त्यांनी आमच्यासोबत आघाडी करावी, वंचितसोबत आघाडी करावी, आमच्यासोबत आघाडी करावी. वंचित करत नसेल तर आम्ही आम्ही आघाडी करायला तयार आहोत. परफॉर्मन्स सुधरेल.
किती जागाची मागणी करणार तुम्ही राज्यात?
आम्ही सुरुवातीला दहा जागांची मागणी करणार. सगळ्यात पहिले प्रस्ताव येऊ द्या, त्याच्यानंतर मागणी करू. माग त्याच्यानंतर आम्ही आमचा जे काही मागणी आहे ती मागणी त्यांच्याकडे देऊ.
तुम्ही कुठून लढणार?
माझी दर्यापूरमधून लढण्याची इच्छा आहे. मी पक्षांना, श्रेष्ठींना आणि स्थानिक नेते.